अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या कशी साजरी करायची, दीपपूजन कसे करावे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजाविधी बघणार आहोत. ही पूजा कोणीही करू शकते. पूजा करताना काय करायचं असतं, नैवेद्य कशाचा दाखवायचा, दिवे कशाचे आणि किती बनवायचे, मुलांना कधी ओवाळायचं आणि दीपपूजन कधी करायचं, मंत्र कोणता म्हणायचा, आरती कोणती म्हणायची, या विषयाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे दीपपूजन, दीप अमावस्या म्हणून ओळखला जातो. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. असे म्हणतात, दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात तयार होते. घरात लक्ष्मीचा अखंड वास होतो आणि घराची भरभराटी होते. बघा, चोवीस जुलै गुरुवार या दिवशी दीप अमावस्या आहे. आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हणून हा दिवस ओळखला जातो. या अमावस्येला काही ठिकाणी गटारी अमावस्या म्हणून देखील ओळखले जाते, परंतु ही अमावस्या गटारी अमावस्या नसून गतहरी अमावस्या आहे. या दिवशी बहुतेक ठिकाणी नॉनव्हेज केले जाते, कारण श्रावण सुरू होणार आहे म्हणून या दिवशी बऱ्याचशा घरात नॉनव्हेज केले जाते. परंतु या दिवशी चुकूनही मांसाहार करू नये. या दिवशी घराची साफ स्वच्छता करावी, दिवे घासून देव्यांची पूजा करायची असते. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून सर्वप्रथम घर स्वच्छ करायचं आहे. घरातील जाळे जळमटे काढायची आहेत, देवघर संपूर्ण स्वच्छ करायचं आणि पुसून घ्यायचं आहे. कारण श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण महिन्यात आपण व्रत, वैकल्य, उपवास तसेच शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण करत असतो. या दिवशी आठवणीने उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तुमच्या घरात जी पण काही दिवे असतील, पितळीचे, स्टीलची, तांब्याची, चांदीची, दगडाची, जे पण काही दिवे असतील, सर्व दिवे तुम्हाला काढून स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आहेत. जे दिवे तुम्ही वापरत नाही ते देखील दिवे या दिवशी काढून स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आहेत आणि या दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे. आता ही पूजा तुम्ही सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर करायची, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये केली तरीही चालेल. पूजा करताना आपलं देवघर जिथे आहे त्याच्या बाजूला तुम्हाला ही पूजा मांडायची आहे. जिथे पूजा मांडायची ती जागा स्वच्छ पुसून घ्या, थोडं गोमूत्र शिंपडा आणि त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. त्यावर स्वच्छ कापड अंथरून घ्या. नंतर तुम्हाला तांदूळाची रास त्याच्यावर ठेवायची आहे. नंतर त्यावर हळदी, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. तांदूळ बघा पूजेमध्ये वापरताना अखंडच असावेत.
बघा, येथे जितके तुमच्याकडे दिवे असतील, समई असू द्या, आनंदादीप असू द्या, निरांजन असू द्या, तुम्हाला सर्व दिवे स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आहेत. तांदूळाची रास ठेवल्यानंतर त्यावर दिवे ठेवा. बघा, दिव्याला आसन ठेवायचं आहे, दिवे तसेच ठेवायचे नाहीत. तुम्ही फुलांच्या पाकळ्यांचं सुद्धा आसन करू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावून दिव्यांची पूजा करा. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला तेलवात घालायची आहे. या दिव्यांमध्ये ज्या वाती आहेत त्या आपल्याला दोन लांब वाती घेऊन एक वात बनवायची, जोडवात आपण ज्याला म्हणतो. तर ह्या जोडवाताच असाव्यात, कारण जीवाशिवाच्या एकरूपतेचे आणि अद्वैताचे प्रतीक म्हणून आपण जोडवात लावत असतो आणि जोडा सलामत राहावा म्हणून आपण जोडवात लावत असतो असं म्हटलं जातं. असं त्यामागचं एक कारण आहे असं सुद्धा म्हटलं जातं. आणि निरांजनमध्ये तुपा तुम्ही निरांजनमध्ये तुपाची फुलवात लावायची आहे. या सर्व दिव्यांचे मुख पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे येतील असे ठेवा. दक्षिणेकडे दक्षिण दिशेकडे या दिव्याचं तोंड येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता सर्व दिवे प्रज्वलित करायची आहेत. पुन्हा दिव्यांची पूजा करायची आहे, फुले व्हायची आहेत, हळदी कुंकू व्हायचं आहे. दिव्यांना तुम्हाला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. ही पूजा जर का तुम्हाला सकाळी करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी केली तरीही चालेल. सकाळी पूजा केल्यानंतर संपूर्ण दिवसभर दिवे प्रज्वलित राहतील एवढं तेल आपल्याला दिव्यांमध्ये घालायचं आहे. दिव्यांची पूजा केल्यानंतर बघा, काही ठिकाणी या दिव्यांना आघाडा आणि दुर्वासुद्धा अर्पण केल्या जातात, पण आमच्या घरी अशा पद्धतीने फुले व्हायची फुले वाय फुले व्हायची पद्धत आहे. तर तुमच्याकडे जर दिव्यांना आघाडा आणि दुर्वा व्हायची पद्धत असेल तर तुम्ही नक्की वाहू शकता. आता आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, पण त्या अगोदर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, दीपो ज्योती परम ब्रह्मा दीपो ज्योती जनार्दन दीपो हरतु मे पापम संध्या दीपो नमोस्तुते. तर हा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवरती देते, तो तुम्ही बघू शकता. ठीक आहे. हा मंत्र तुम्ही अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस तुम्हाला दिव्याची पूजा दिव्यांची पूजा करताना म्हणायचा आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही लाह्या किंवा दूध साखरेचा किंवा एखादं फळ असेल तर त्याचा नैवेद्य दाखवू शकता. आता बघा, काही ठिकाणी या पूजेमध्ये गणपती बाप्पांची पूजा करून मग या पूजेची सुरुवात केली जाते. तुम्ही सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करून बघा, दोन विड्याची पाने ठेवून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी स्वरूप गणपती बाप्पांची पूजा करून मग ही पूजा करू शकतात. त्यानंतर आपल्याला या पूजे पूजेला कणकेचे पाच किंवा सात दिवे बनवून ओवाळायचं असतं. आता कणकेचे दिवे कसे बनवायचे बघा, गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून मीठ न घालता तुम्हाला पाच किंवा सात दिवे बनवायचे आहेत. या दिव्यांमध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. बघा, ज्यावेळेस आपण देवांना ओवाळतो किंवा कोणत्या पूजेला ओवाळतो त्यावेळेस तुपाच्याच दिव्यांनी ओवाळायचं असतं. तुम्ही बघा, काही ठिकाणी गोड दिवे बनवतात. गव्हाच्या पिठामध्ये गुळाचं पाणी घालून त्याचे दिवे बनवतात आणि ते दिवे वाफवून घेतात. तुम्ही गव्हाच्या पिठात चिमूटभर हळद घालून मीठ न घालता दिवे बनवायचे आहेत आणि वाफवूनसुद्धा घ्यायचे आहेत. त्यामध्ये तूप घालून लांब वाती घालून दिवे प्रज्वलित करून या दिव्यांना ओवाळायचं आहे. त्यानंतर हे दिवे तुम्ही दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घालू शकता किंवा मोठ्या झाडाखाली या दिव्यामधली वात काढून त्याचा गोळा करून ठेवायचा आहे, जेणेकरून पशु पक्षी किडे मुंग्या हे दिवे खातील. त्यानंतर ही पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर उचलायची आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी या दिवशी दिव्यांची कहाणी देखील वाचली जाते. त्यामुळे या दिवशी आपल्या आपल्याला दिव्या दिव्यांची कहाणी वाचायची आहे. त्यानंतर आरती करायची आहे. तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेली आरती तुम्ही या दिवशी करायची आहे. दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला घरातील मुलांना ओवाळायची पद्धत आहे. बघा, आपल्या घरातील लहान मुले हे आपल्या वंशाचा दिवा असतात. मग मुली असू द्या किंवा मुलं असू द्या, दोघांनाही तुम्हाला संध्याकाळी पाटावर बसवून आपल्याला पूर्वे पश्चिम दिशेला पूर्व पश्चिम दिशेला तोंड करून मुलांना ओवाळायचं आहे. आता मुलांना ओवाळण्यासाठी आपल्याला हे तुपाचे दिवे वापरायचे नाहीत, तर आपल्याला तेलाचे दिवे बनवायचे आहेत. कणकेचे पाच दिवे बनवून त्यामध्ये लांब वाती, जोडवाती घालून त्यामध्ये तेलाचाच वापर आपल्याला करायचा आहे. आणि या दिव्यांनी आपल्याला घरात जेवढी मुलं मुली असतील त्यांना ओवाळायचं आहे, कारण या दिवशी मुलांना औक्षण करण्याला देखील महत्त्व आहे. तर या पद्धतीने आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पितरांच्या पूजेला देखील महत्त्व आहे. आपल्या घरात पितृदोष लागू नये, पितरां पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा म्हणून या दिवशी आपण एक दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल आणि लांब वात, जोडवात घालून हा दिवा आपल्याला घरामध्ये दक्षिण दिशेकडे ज्योत करून दिव्याला आसन द्या. म्हणजेच एक प्लेट घेऊन त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून हळदी कुंकू वाहून नंतर दिवा ठेवून दिव्याची पूजा करून आपल्याला पितरांचे स्मरण करून दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला पितरांचा दिवासुद्धा या दिवशी लावायचा आहे. तर कशी वाटली माहिती, आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.